तारखेला ज्ञानेश्वर माहुले यांनी पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला की ते कापसाचा ट्रक कापूस जिनिंगला विकून येत असताना तो आणि त्याच्यासोबत चालक रस्त्यात तीन लोकांनी, तीन अनोळखी इसमांनी चाकू लावून त्यांच्यासोबत असलेले 3,53,000 रुपये जबरदस्तीने हिसकावून पळून गेले, अशी तक्रार होती. सदर तक्रारीच्या तपासाच्या अनुषंगाने जेव्हा तपासाला सुरुवात केली तेव्हा फिर्यादी आणि फिर्यादीच्या सोबत असलेला चालक या दोघांना विचारणा केली, त्यांचे स्टेटमेंट घेतले. स्टेटमेंट घेत असताना लक्षात आलं की जेव्हा बारकाईने आम्ही त्यांना विचारपूस करतोय तर त्यांच्या दोघांचे स्टेटमेंट जुळत नाही. प्रत्यक्षात दोघेही हजर होते, घटना दोघांच्या सोबत घडलेली आहे, परंतु स्टेटमेंट घेत असताना त्यांचे तारतम्य जुळत नव्हतं, खूप विसंगती आढळत होती, त्याच्यामुळे त्यांच्यावर डाऊट वाढला आहे. त्याच्या दरम्यान त्यांना चालकाला अटक करून जेव्हा सक्तीने विचारपूस केली तेव्हा चालकाने कबुली दिली की हा गुन्हा त्याने दुसरा तो त्याचा सोबती म्हणजे मालकाचा पुतण्या ज्ञानेश्वर याच्यासोबत आणि त्याचा एक मित्र संतोष याच्यासोबत कट रचून घडून आणलेला आहे. इथून येत असताना रस्त्यात त्यांनी मित्राला बोलून, संतोष एलमिनीला बोलून पैसे त्याच्या ताब्यात दिले, तो पैसे घेऊन निघून गेला. हे दोघांनी तिथं स्टोरी तयार करून पोलीस स्टेशनला येऊन तशी तक्रार दिली आणि त्याच्यानंतर त्याच्या स्टेटमेंटवरून त्या दोन्ही आरोपींना अटक करून पैसे हस्तगत करण्यात आलेले आहे. एकंदरीत सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी आणि फिर्यादीची सोबत असलेला चालक या दोघांनीच पैसे चोरी करून स्वतः येऊन पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला होता.
सर, यामध्ये किती आरोपी आहेत आणि?
सध्या 3 आरोपी एकूण 3 आरोपी अटक आहे. आरोपींकडून 3,53,000 रुपये प्रमाण जप्त आहे.